नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा. पुणे महापालिकेच्या निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू असून आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील विविध मतदारसंघात रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये या रोड शोला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. ठिकठिकाणी स्वागत तसंच कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. सुभाष जगताप, सुशांत ढमढेरे, अश्विनी कदम, गणेश गांधी या उमेदवारांच्या प्रचारानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले. ठिकठिकाणी स्वागत तसेच कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. अजित पवार यांच्या रोड शोला मोठा प्रतिसाद यावेळी मिळाल्याचं पाहायला मिळत आहे.